नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मिणचे इथल्या श्री महालक्ष्मी भटकी जमात शेळी मेंढी पालन व उत्पादन सहकारी संस्थेमध्ये जमा केलेले पिग्मीचे सुमारे पन्नास लाख रुपये अडकले असून संस्थेकडून पैसे देण्यास टाळाटाळ होत असल्याची तक्रार खुद्द पिग्मी एजंट ओम सोमाजी वाकसे यांनी सहाय्यक निबंधक दुग्ध यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील मिणचे इथं श्री महालक्ष्मी भटकी जमात शेळी मेंढी पालन व उत्पादन सहकारी संस्थेची स्थापना दोन हजार आठ दोन हजार नऊ साली झाली आहे. या संस्थेकडून परिसरातून पिग्मी गोळा करण्यासाठी दोन हजार पंधरा सालापासून ओम सोमाजी वाकसे यांची नेमणूक केली होती. तो मिणचेसह सावर्डे पेठवडगावमधून दररोज पिग्मी गोळा करत असे. त्याबद्दल त्याला तीन टक्के कमिशन देण्यात येत होते. गोळा झालेली पिग्मी जमा करून संस्थेतील सेक्रेटरी पद्मश्री धन्यकुमार देसाई आणि क्लार्क स्वाती सुभाष कागले यांच्याकडून वेळोवेळी पावती घेतली जात होती. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत पिग्मी एजंटांचे दिलेले तीन टक्के कमिशनमधील एक टक्के कमिशनप्रमाणे आठ लाख सदतीस हजार चाळीस रुपये संस्थेचे संस्थापक चेअरमन प्रवीण नारायण वाकसे हे परत मागत आहेत. त्याचबरोबर काही पिग्मी धारकांना पाचशे रुपयांचा स्टॅम्प आणि दोन जमीन घेऊन कर्ज दिली आहेत. तो व्यवहार संस्थेने केला आहे. या व्यवहाराशी पिग्मी एजंट ओम वाकसे यांचा काहीही संबंध नसताना खातेदारांना कर्ज म्हणून दिलेली रक्कम तेवीस लाख पासष्ट हजार सातशे पन्नास व कमिशनमधील आठ लाख सदतीस हजार चाळीस अशी एकूण बत्तीस लाख दोन हजार सातशे नव्वद रुपये रक्कम chairman Pravin Wakse pigmy agent Om Wakse याच्याकडून परत मागत आहेत. तसेच दमदाटी करत आहेत. पिग्मी धारकांचे पंचावन्न लाख रुपये गेल्या सहा महिन्यांपासून पिग्मी धारकांचे पैसे परत मिळालेले नाहीत, ते देण्यास टाळाटाळ होत आहे. याबाबत पिग्मी एजंट ओम वाकसे यांनी सहाय्यक निबंधक दुग्ध यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. त्याचबरोबर पिग्मी धारक ही संस्थेच्या कार्यालयाबाहेर हेलपाटे मारत आहेत. पै पै गोळा करून गोरगरीब कुटुंबातील व्यक्तीने या संस्थेत पिग्मी भरली होती. ती पिग्मी आता परत मिळत नसल्याने पिग्मी धारकांची घालमेल उठली आहे. अनेक पिग्मी धारकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्याचबरोबर प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन कारवाई करून आमचे पैसे परत द्यावेत अशी मागणी केली आहे.
माझं नाव ओम सोमाजी वाकसे. मी महालक्ष्मी संस्थेत, महालक्ष्मी शेमेटी संस्थेत पिग्मी एजंट हे काम करत होतो. अकरा वर्ष झालं काम करत होतो मी. अं, पिग्मीवाल्यांचं आजपर्यंत मी सगळं गोळा केल्यानं रोजच्या रोज पैसे जमा केलेत संस्थेत आणि त्यांच्या पावत्या सेक्रेटरी मॅडम आणि क्लार्क मॅडम यांच्याकडून पावत्या घेतलेल्या आहेत मी आणि अं, मला पावत्या त्या दिलेल्या आहेत. आजपर्यंत अं, अकरा वर्षामध्ये सगळ्या पिग्मीवाल्यांचे पैसे पोच झालेले आहे, त्यांना मिळालेले आहे त्यांना. आता अं, या सहा महिन्याचे पैसे संस्था अं, देणं झाली आहे.
अं, रक्कम पंचावन्न लाख रुपये रक्कम आहे. त्यातली तारण त्यातलं अं, पंधरा लाख वजा होणार आहे. चाळीस लाख रुपये देणे संस्था आहे. आणि अं, संच- अं, पहिले संस्थापकांनी दहा तारीख पिग्मीवाल्या सगळ्यांनी दिलेले, नंतर अं, दहा जानेवारी दिलेले, नंतर आ, बा नंतर शनिवारी आल्यावर दहा तारखेला सगळ्यांनी सांगितलं सोमवारपासून वाटप चालू करतो, एक दहा पंधरा जणांचं रोजच्या रोज द्यायला चालू करतो म्हणून सांगितलेलं. तशा पद्धतीने अं, सोमवारी पैसे अं, जमा केलेले नाही, अं, दिलेले नाहीत कुणालाच. आणि मंगळवारी सगळी जर आणि पिग्मीवाली तिने आलीत तर संस्थेत संस्थापक घरात अं, नव्हते. नंतर सेक्रेटरी मॅडम बी घरात नव्हती, माणसं घराकडे गेलती त्यांच्या.
पिग्मीधारक सगळे कुठले?
पिग्मी डायरेक्ट मिणचे, वडगाव, सावर्डे.
किती आहेत तरी पिग्मीधारक?
दोनशे चाळीस जणांचं पैसे देणे.
हां, माझं नाव सुदर्शन पोपट महाजन, राहणार सावर्डे. मी गेले सहा वर्षे झाले श्री महालक्ष्मी शेळी मेंढी पालन व उत्पादन संस्था यामध्ये पिग्मी टाकत होतो. ओम वाकसे हे यांच्याजवळ पिग्मी टाकत होतो. गेले काही सहा वर्षापासून आम्हाला काहीही अडचण नव्हती, कारण हे आता गेल्या सहा महिन्यातच का नाही पिग्मीचे पैसे तटवलेले आहेत. मग ते देताना विचारायला आलो आम्ही संस्थेजवळ. त्यावेळेस संस्था अं, संचालकांनी किंवा चेअरमनांनी त्यांनी नुसता उडवाउडवीचे उत्तर दिलं, देतो की तुमचे पैसे कुठे बुडणार आहेत काय, हे असं उडवाउडवीचे उत्तर दिले. मग परत आम्ही त्यांनी दहा तारीख दिले. आम्ही सांगे म्हणजे त्यांना विचारल्यावर दहा तारखेला या तुम्हाला पेमेंट मिळेल म्हटले. ज्यांची खाती फुटल्यात त्यांची पण पेमेंट भेटलेलं नाहीत. आणि पेमेंट देतो म्हणून बोलवायचं, परत त्यांना सांगायचं तुम्ही ज्याच्याजवळ भरलाय त्याच्याजवळ घ्या जावा, संस्थेचा आणि तुमचा काही संबंध नाही. त्या अशी उडवाउडवीची उत्तर देत होते.
गावचा रहिवासी आहे. माझं वय वर्ष एकोणऐंशी आहे. मी थोडाफार तुटपुंजा धंदा काहीतरी करतोय गोळ्या बिस्किट विकणं. त्यातून मी अं, शेळी मेंढी पालन च्या संस्थेत अं, थोडीफार म- पैसे भरत होतो, पिग्मीवर भरत होतो. तर ते पाच सहा वर्षात त्यांनी काही तक्रार केलेली नव्हती, पण आता या पाच सहा महिन्यात अं, त्यांनी तक्रार करायला लागली, पैसे द्यायला क- तक्रार करायला लागलेली आहे. त्यांची उडवाउडवीची उत्तर येत आहे.
किती पैसे आहेत तुमचं?
चाळीस हजार रुपये त्यांच्याकडे येत नाही, वर्षात भरत आहे.
सहा महिन्यात चाळीस हजार. तुमचं नाव कसं?
प्रभाकर लक्ष्मण घाटगे.
माझं नाव सुभाष संभाजी पाटील मिणचे. शेळी मेंढी पालन या संस्थेमध्ये मी पिगमी टाकत होतो शंभर रुपये. पहिल्यांदा मी पन्नास रुपये टाकत होतो, नंतर शंभर रुपयाचे केले. दोन तेरा वर्षे काही तक्रार आली नव्हती. आता या पाच सहा महिन्यात अं, माझी रक्कम अं, साडेसात हजार रुपये आहे. तरी सुद्धा पिगमी चालू ठेवली होती, ते आता बंद केल्या. का तर ही उडवडीची भाषा चालली आणि कोण काय सांगेल ते काय ऐकत नाहीत आणि काय नाही. ते आलो आलो गेलो गेलो असेच उडवडीची भाषा चालल्या आहेत. माझी रक्कम असेल ती माझ्या परत मिळावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.